शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश, Vikas hi-tech Nurseryच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बंधूंनो, सध्या kaliangad आणि खरबूज या दोन्ही पिकाची लागवड अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्केटमध्ये चालली आहे. खरं तर रमजान लवकर येणं, पाण्याची कमतरता कमी असणं आणि त्यामुळं अनेक भागामध्ये लागवडी कमी असणं यामुळं कलिंगडाला सध्या तरी चांगल्या पद्धतीचे दर आहेत. खरं तर मध्यंतरी असलेल्या बावीस तेवीस रुपयांच्या तुलनेनं जरी आत्ता पंधरा रुपयांचा दर असला तरी हा दर देखील कलिंगडासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचा दर आहे. मी अनेक वेळा व्यापाऱ्यांकडे गेलोय, नर्सरी बांधवांकडे गेलोय किंवा काही तज्ज्ञ शेतकऱ्यांशी बोललोय, त्यावेळेला जवळपास कलिंगडाला दहा बारा चौदा पंधरा रुपयांचा दर जरी मिळाला तरी खर्च जाऊन एकरी अवघ्या साठ दिवसामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पादन शेतकऱ्यांना होऊ शकतं. त्यामुळं अजून देखील शेतकऱ्यांचा कल हा kaliangad लागवडीकडे आहे. याचा अर्थ म्हणून दर कमी झाले पाहिजेत असं अजिबात नाही. खरं तर चांगले दर शेतकऱ्याला सतत मिळत गेले पाहिजेत, त्याचा पैसा झालाच पाहिजे. परंतु जी अनाठायाची भीती तयार झाली की दर पडलेत दर पडलेत म्हणून त्या संदर्भानं बोलतो, कारण गेल्या वर्षी दर अगदीच सात आठ रुपयावर आले होते, त्या मानानं आज चौदा पंधरा रुपयांचे दर म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीचे दर आहेत. आता इथे दोन गोष्टी दृष्टिकोनातून बघावं लागणार आहे. गेल्या वर्षीचा सात आठ रुपयांचा दर आणि यंदाचा तेवीस रुपयांचा दर, याचा अवरेज म्हणून आज पंधरा सोळा रुपयांचा दर मार्केटमध्ये सुरू आहे. त्यामुळे तो देखील चांगल्या पद्धतीचा दर आहे. त्यामुळे शेतकऱ्यामधून लागवड होते, त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये कलिंगडाची लागवड करू शकतात. यंदाचा उन्हाळा मोठा असणं, रमजान जवळ येणं आणि कलिंगडाच्या एक्सपोर्टिंगला चांगले दिवस असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये कलिंगडाची लागवड केली तरी देखील दर इतके खाली येण्याचा धोका तुर्तास तरी दिसत नाही. त्यामुळं शेतकरी थोडेसे कलिंगडाकडे येतात, चौकशी होते. अनेक वेळा माझे व्हिडिओ बघून शेतकरी मला फोन करतात. खरं तर मी ज्या विकास हायटेकच्या या संपूर्ण नर्सरीच्या प्लॉटमध्ये उभा आहे तिथं माया पाठीमागं बघताय तर विराट या ardour seedsच्या kaliangad वाणाची रोपं माया पाठीमागं तयार आहेत. खरं तर विराटच्या संदर्भातले अनेक व्हिडिओ तुम्ही माझे बघितले असतील किंवा अनेक व्यापारी, अनेक डीलर, अनेक नर्सरी बांधवांच्या प्रतिक्रिया ऐकल्या असतील. कारण विराटचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर उन्हाळ्यामध्ये देखील हाय टेम्परेचरला लांबच्या मार्केटला अतिशय चांगल्या पद्धतीनं चालणारी व्हरायटी आहे. कॅप्सूल साईज असल्यामुळे व्यापाऱ्यामध्ये अतिशय फेमस आणि व्यापाऱ्याकडून मोठी मागणी होणारी व्हरायटी आहे. साधारण चांगला प्लॉट जपला तर तीन ते सहा किलोपर्यंतचं वजन आणि अतिशय चांगली प्लॉटचं नियोजन घातलं तर सात आठ किलोपर्यंत देखील एका कलिंगडाचं वजन घेतलेले शेतकरी आपल्या आसपास आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे वजनाला देखील अतिशय चांगले असल्यामुळे शेतकऱ्याला एकरी चांगल्या पद्धतीचं अवरेज देणारं प्रोडक्ट किंवा तशा पद्धतीचा वाण म्हणून खरं तर या विराट वाणाची बाजारामध्ये चांगल्या पद्धतीची ओळख आहे. तर या विराट वाणाची रोपं आपल्या Vikas hitech nursery तुंग आणि आळेफाटा या दोन्ही ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं उपलब्ध आहेत. ज्या शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये कलिंगडाची लागवड करायची आहे ते शेतकरी Vikas hi-tech Nurseryशी संपर्क साधू शकतात आणि इथून अतिशय दर्जेदार आणि खात्रीशीर अशा पद्धतीच्या रोपांची खरेदी करू शकतात. खरं तर एखादं वाण निवडताना किंवा एखादं पीक निवडताना नर्सरीची निवड देखील तितकीच अचूक असली पाहिजे, कारण नर्सरीमध्ये जे रोप तयार होतं त्याची जर गुणवत्ता असेल, क्वालिटी असेल तर उद्या ते रोप पुढे जाऊन शेतकऱ्याला अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पादन देऊ शकतं. दर काय असणार आहे हे आपल्या हातात नसलं तरी पीक कसं आणायचं हे मात्र आपल्या हातात आहे. त्यासाठी रोपांची निवड हा संपूर्ण शेती क्षेत्रातला पहिला पाय. जसं जसं आपल्या शर्टचं पहिलं बटन चुकलं तर खालची सगळी बटणं चुकत जातात, तशाप्रमाणे जर रोपांची निवड आणि नर्सरीची निवड चुकली तरी देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकतं. त्यामुळं चांगली आणि दर्जेदार रोपांची खरेदी करायची असेल, ज्या रोपामध्ये काळोखी चांगली असेल, त्याचा स्टंप अतिशय चांगला असेल, खालचं जारवं ज्याला रूट्स म्हणतात, व्हाईट रूट्स, ते जितके चांगले असतील तितकं चांगल्या पद्धतीचं रोप शेतकऱ्याच्या शेतामध्ये सेटल होतं. आणि तिथं ते वेगवेगळ्या पद्धतीचं नियोजन नीटनेटकं घातलं, खतभरणी व्यवस्थित केली, पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवलं, नत्राचं प्रमाण सांभाळलं तर सेटिंगला आणि पुढं सकिंग पेस्ट सांभाळली तर त्या ठिकाणी व्हायरसला देखील कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही. ही सगळी शेतीची प्रॅक्टिस आहे, वातावरणाची प्रॅक्टिस आहे. त्यामुळं प्रॅक्टिस व्यवस्थित जर केली आणि थोडीशी जपणूक केली, जतवणूक केली तर निश्चितपणाने चांगला पैसा होतोय. उद्या कलिंगडाचे रेट ह्यापेक्षा जरी कमी आले, येऊ नयेत अशीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना आहे, कारण शेतकऱ्याला पैसा झाला पाहिजे. परंतु दुर्दैवाने आले तरी मी मागच्या वेळा तुम्हाला आठवत असेल, बंडू शेट यांचा मुंबईचे वाशी मार्केटचे व्यापारी त्यांचा व्हिडिओ केला होता. त्यांनी सांगितलं होतं की साधारण दहा बारा रुपयांचा दर जरी शेतकऱ्याला सापडला तर खर्च जाऊन साठ दिवसामध्ये चांगला पैसा इतर पिकांच्या तुलनेने या पिकामध्ये होऊ शकतो. त्यामुळे कलिंगडाची लागवड करायला शेतकऱ्यांना हरकत नाही. ज्या शेतकऱ्याला आपल्या शेतामध्ये कलिंगडाची लागवड करायची आणि रोपं खात्रीची हवी असतील तर ते तुंग सांगली जिल्ह्यामधल्या आष्टा रोडला असलेल्या या तुंग येथील Vikas hi-tech नर्सरीमधून रोपांची खरेदी करू शकतात आणि आपल्या शेतातून चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेऊ शकतात. धन्यवाद.